राम राम साहेब. झाले की जेवण खावणं? झोपले असेल तुम्ही निवांत आहे की नाही? थंडीचे दिवस आहे ना, थंडी वाजत आहे ना साहेब तुम्हाला, आहे की नाही? मग कसं आहे ना, थंडी वाजली का मस्त पैकी स्वेटर बिटर घालून झोपत जा साहेब. हां, आमचं काय साहेब, आम्हाला कधी थंडी वाजतच नाही हो, कारण आम्ही शेतकरी ना, आम्हाला कुठं थंडी वाजते साहेब? आमचं सगळं शरीर लोखंडाचं आहे साहेब. हा विचार करा साहेब, आमचा बी जीव आहे, आमचं पण कातडं तुमच्या कातड्यासारखंच आहे, जसं तुमच्या अंगाचं आहे तसं. साहेब, या जगातील कर्मचाऱ्याला नऊच्या पुढे ड्युटी देता काहून की साहेबाला सकाळी यायला टाईम होतो म्हणून सनी साहेबाला थंडी वाजती. आम्हाला कुठं थंडी वाजती वाजती साहेब? कारण आम्ही जगाचे पोशिंदे आहे ना. अहो विचार करा साहेब थोडासा आमचा बी. अहो दिवसभर राब राब राबायचं शेतामध्ये, बाकीचे कामं करायचे आणि संध्याकाळी आठ साडेआठ नऊ वाजे लोक जेवणं खाऊन करून पुन्हा रात्रीचं ते हिरखंडावर जाऊन बसावं लागतं. कशासाठी? तर लाईट येईन. काहून की आता होतं नव्हतं पीक हे पहिले तर पाण्याने नेलंच, पण जे काय आहे त्या पिकाला पाणी द्यायसाठी आम्ही रात्रीचे दहा ते सकाळचे पाच पुन्हा आमची ड्युटी चालू आहे साहेब. साहेब आम्हाला बी वाटतो आमच्या लेकरा बाळासोबत आम्ही बी निवांत झोपा म्हणून संध्याकाळी, पण कसं आहे साहेब, आम्हाला जगाचं पोटभर नाही ना, म्हणून सनी नाही झोपले जातो. म्हणून सनी साहेब आम्हाला झोप नाही लागत. काहून की दोन पैसे येतील आणि आमच्या लेकरा बाळायला दिवाळीला कपडे लत्ते होतील, यासाठी आम्ही रात्रंदिवस धडपड करतो साहेब. साहेब एका महिन्याचा पगार जर कधी लेट झाला ना तर ते सगळे कर्मचारी थै थै नाचतून सनी रोडवरती उपोषण कर राहिले करते आणि आम्ही शेतकरी फुकट आमचं पीक विकल्या जातं तरी आमचे डोळे उघडत नाही. तरी आम्ही हेच म्हणतो की नाही नाही, पुढच्या वर्षी चांगला भाव भेटेल, पुढच्या वर्षी आपण पुन्हा जोमान शेती करू. पण साहेब असं अनेक वर्ष वर्ष दिवसांनी आम्ही पाहत आलो, पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, जे आले तेच आमच्या शेतकऱ्याची. साहेब संध्याकाळी ज्यावेळेस घरी निघतो ना तर लेकराच्या डोळ्यात पाणी येतं, अक्षरशः पाणी. आणि एकदा शेतात आलो तर सकाळी घरी वापस जाऊ का नाही ह्याची सुद्धा आम्हाला गॅरंटी राहत नाही साहेब. कारण विचू, साप, काटे इत्यादी बरेचसे काही जंगली प्राणी, वाघ याची भीव वाटतो साहेब. पण या सगळ्या भीतीला मागं टाकून आम्ही रात्रीचे दहा ते सकाळच्या पाच वाजेपर्यंत पाणी भरतो आणि पुन्हा सकाळी पाच वाजता लाईट गेली की घरी जाऊन गाई म्हशीचे दूध काढून पुन्हा तेच दूध सकाळी तुम्ही उठायच्या अगोदर तुमच्या दारात घेऊन येतो. ते फक्त शेतकरी साहेब. साहेब हे फक्त आमच्या पोटासाठीच नाही करतो आम्ही, ह्या जगाचं पोट भरावं म्हणून करतो साहेब. ज्या दिवशी आमच्या शेतकऱ्याचे डोळे उघडतील ना सगळ्या, त्या दिवशी तुम्हाला सगळं कळेल साहेब. आम्ही कोण्या पक्षाचे नाही साहेब, कोणाचे कार्यकर्ते नाही, एक सर्वसामान्य शेतकरी आहे. अनेक वर्षापासून हेच पाहत आलो आम्ही की आमच्या पाचीला पूजेली ही रात्रीची लाईट दहा ते पाच. पहा साहेब, पटलं असेल तर द्या आम्हाला बी दिवसाची लाईट, बाकी काही नका साहेब. भाव तर तुम्ही काही देऊच शकत नाही आमच्या पिकायला, पण एवढे जर कधी उपकार केले ना साहेब आमच्यावर तर बरं होईल. कारण आहे ना, आम्हाला बी थंडी वाजते हो साहेब. इथून पुढं तुम्हाला तर माहिती आहे किती कडाक्याची थंडी असते. तुम्हाला सिटीमध्ये असे रोडवर कागदाचे पोस्टर चेतून शकणारे लोक दिसतील, पण ह्या जगाचा पोशिंदा हा रात्रभर अशी शेकोटी करून सनी त्या पिकाला पाणी देतो, त्याने दाखवायला आलं साहेब तुम्हाला कधी. विचार करा शेतकरी भावांनो, कधी जागृत होणार आपण पण. जय जवान जय किसान.